अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताचा ब्लॉग यासाठी आहे की सिंह राशीसाठी आजचा दिवस कसा राहणार आहे, डिसेंबर 9ची तारीख जी आहे ती सिंह राशीसाठी कशी राहणार आहे, काय आज दिवसभरामध्ये तुमच्यासोबत घडणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की 2 दिवस झालं माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला नाही आहे. भविष्यवाणीसाठी रोजची भविष्यवाणी जी मी सांगते त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला नाही आहे, क्योंकि सॉरी, कारण मी हिंदीमध्ये थोडंसं म्हणजे पर्सनल रिडिंग येतात, त्यामुळे माझ्या तोंडातून आलं. <laughs> सॉरी, काय मला हिंदी एवढं येतच नाही आहे, तरी पण बोलण्याचा प्रयत्न करते, कारण ज्यांना हिंदी लोकं बोलतात त्यांना मराठी समजतं, पण त्यांना विश्वास आहे की ताई काहीतरी पॉझिटिव्ह करेल, पण त्यांना माझ्याशी कनेक्ट व्हायचं कसं, त्यामुळे मला थोडंफार हिंदी बोलावं लागतं त्यांच्याशी, म्हणून माझ्या तोंडातून आता निघून गेलं. तर सिंह राशीसाठी आताची रिडिंग आहे. भविष्यवाणी 2 दिवस झालं तुमच्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे, कारण 2 दिवसामध्ये माझे असतं पर्सनल, म्हणजे पर्सनल रिडिंगमध्ये जे तंत्रक्रिया वगैरे झालेली असते त्यांची निगेटिव्ह शक्ती काढणे, त्यांची काही बाधा झालेली असेल त्यांचं सगळं निवारण करणे, विधी करणे, त्यांची तंत्रक्रिया बॅकफायर करणे, ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळं कार्य रात्रीच्या प्रहरात सुरू असतं. अमावस्या, पौर्णिमा किंवा शनिवारी, बुधवारी अशा काळामध्ये हे सगळं सुरू असतं. त्यामुळे मला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मला वेळ मिळाला नाही किंवा ती एनर्जी माझ्यामध्ये नव्हती की जेणेकरून मी तुमच्यासमोर किंवा मोबाईलसमोर बसावा आणि तुमच्या पर्यंत व्हिडिओ पोचवावा, कारण तशी एनर्जी मला हॅवी होते त्या निगेटिव्ह शक्तीची. त्यामुळे मला 2 दिवस आरामाची गरज खूप असते, म्हणून मी ते व्हिडिओ पोस्ट करू शकले नाही आहे. तर आत्ताच्या पोस्टकडे किंवा आत्ताच्या व्हिडिओकडे आपण वळूयात. सिंह राशीसाठी 9 तारीख कशी राहील? सिंह राशीसाठी 9 तारीख जी आहे, 9 डिसेंबर जे आहे ते कसं राहणार आहे? दिवसमान आज थोडा चिडचिडी, भांडण, वाद, एकमेकांची तुलना करणे, वादविवाद करणे, कुणाशी कुणाला ताळमेळ नसणे किंवा आयुष्याला एक ग्रहण लागलंय असं फील होणे, काहीतरी निगेटिव्ह ऊर्जेचा त्रास होतोय, काहीतरी वेगळंच घडतंय, अशा काही गोष्टी तुमच्यासोबत आज घडतील किंवा तुम्हाला स्वतःला फील होतील तशा, की जेणेकरून माझ्या आयुष्यात काहीतरी वेगळंच आहे, वेगळंच सुरू आहे, वेगळंच काहीतरी घडतंय, अशा काही गोष्टी तुम्हाला आज जाणवतील, होतील तुमच्यासोबत. दुसरं म्हणजे काहीतरी लहान मुलांचं किंवा तुमच्या मुलांचं एक्झाम वगैरे असू शकतो, त्यांच्यासुद्धा तुम्ही सराव किंवा अभ्यास घेऊ शकता, जेणेकरून तुमचे मुलं किंवा तुम्ही स्वतः जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही एक्झाममध्ये पास होऊ शकाल किंवा त्याच्यावरती काहीतरी ग्रोथ करताय, अभ्यास करताय, जास्त वर्क करताय, हे जास्त जास्त दिसून येते. यामध्ये भविष्यात जाऊन तुम्हाला निर्णय चांगला मिळताना दिसत आहे. ग्रहण वगैरे लागलेलं आहे असं काही जरी निगेटिव्ह शक्तीचा त्रास होत आहे, मला एनर्जी डाऊन फील होत आहे, अशा अंग दुखणे, डोकं दुखणे किंवा घरात भांडण होणे, अचानकपणे चिडचिड होणे, अशा जर काही गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील तर आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ नाही आहे. आज दिवसभरामध्ये तुम्हाला ही एनर्जी दिसत आहे, फील होत आहे, पण हे नंतर जाऊन हे शुभ होईल. आज जरी कसं तरी होत असेल किंवा वाटत असेल तर त्याचं इतकं काही टेन्शन घ्यायचं नाही आहे. होता होईल तेवढं पॉझिटिव्ह राहायचं आहे. 10 नंबर जो आहे तो तुम्हाला शुभ आहे, 8 आहे तो अशुभ आहे. आहे रेणुका मातेच्या नावानं चांगलं, जाण्याच्या नावानं चांगलं. नाती तोडायची नाही आहे, चिडचिड करायची नाही आहे. चिडचिडीमुळे कसं होतं, नाती तुटतात. त्यामुळे होता होईल तेवढं नाती तोडायची नाही आहेत. नात्याची जास्त पर्वा करायची आहे. लहान लेकरांकडे लक्ष द्यायचं आहे, त्यांचा होमवर्क अभ्यास व्यवस्थित घ्यायचा आहे. लहान मुलांच्यासाठी काहीतरी खरेदी वगैरे करत असाल तर ते सुद्धा चांगलं राहील तुमच्यासाठी, ते सुद्धा करू शकता तुम्ही. बॅलन्स व्यवस्थित ठेवायचा आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये किंवा आजच्या दिवसामध्ये तुमचा वेगळं वेगळं बोलणं किंवा वेगळं वागणं काही नाही झालं पाहिजे. दिवसभराची एनर्जी एकसारखी राहिली पाहिजे तुमची. बॅलन्स इकडे तिकडे जरासं कमी जास्त होताना दिसत आहे तुमचं. जरासं चांगला मूड असणे, जरासं रागीट असणे, जरासं रडायला येणे, दुःख होणे, अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये आहेत त्या आज होताना दिसत आहेत दिवसभरामध्ये. थोरा मोठ्यांचा आदर करा, त्यांचा काहीतरी सपोर्ट तुम्हाला मिळताना दिसत आहे. काहीतरी समजूतदारपणा ते तुम्हाला दाखवत आहेत किंवा तुमची समजूत काढत आहेत. अशा काही गोष्टी आज दिवसभरामध्ये घडताना दिसत आहेत. गणपती बाप्पांचं काय ब्लेसिंग्स आहे तुमच्यासाठी बघूया. बाप्पा काय ब्लेसिंग्स देत आहेत ते बघू. विश्वास ठेवायचा आहे आपल्या स्वतःवरती, मनावरती, की माझं चांगलंच होणार आहे, माझं चांगलंच घडणार आहे. आयुष्यात मी कुणाचं काही वाईट केलेलं नाही आहे, माझंही वाईट होणार नाही आहे. दिवसभराची एनर्जी हीच ठेवायची आहे. अध्यात्माचा शोध घ्यायचा आहे, जेणेकरून माझ्याकडून कोणत्या वाईट गोष्टी घडणार नाहीत आणि घडलेल्या नाही आहेत. अध्यात्मावर माझा विश्वास आहे. मी अध्यात्मावरचा विश्वास कधी उडून देणार नाही आहे किंवा माझा ट्रस्ट आहे की माझ्याकडे गुडनेस, देवांचा आशीर्वाद आहे तुमच्यावरती, गुडनेस आहे, सगळ्या देवदेवतांचा तुम्हाला आशीर्वाद लाभणार आहे. तुम्ही कोणत्या गोष्टीची चुका केलेल्या नाही आहे किंवा करणार नाही आहे, हे गणपती बाप्पांचं सांगणं आहे. पण जरा बॅलन्स करायचा आहे. निगेटिव्ह शक्तीचा, निगेटिव्ह गोष्टीचा विचार करून घ्यायचा नाही आहे, जेणेकरून दिवस आज खराब जाईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.